जिल्हा परिषदेच्या माध्यमातून जिल्ह्यातील बेचाळीस विद्यार्थ्यांची डॉक्टर विक्रम साराभाई स्पेस सेंटर थुंबा येथे शैक्षणिक सहल आयोजित करण्यात आली आहे. या विद्यार्थ्यांसह आठ अधिकारी व कर्मचारी असे एकूण पन्नास जणांचा समावेश असून ही सहल पाच दिवसांची असणार आहे. सहलीचा उद्देश विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन वाढवणे, विज्ञान व संशोधनाची आवड निर्माण करणे तसेच विमान प्रवासाचा अनुभव देणे हा आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर यांच्या मार्गदर्शनाखाली ही सहल आयोजित करण्यात आली असून प्राथमिक शिक्षणाधिकारी भास्कर पाटील यांनी सहलीचे नियोजन केले आहे. विद्यार्थ्यांना जिल्हा परिषदेच्या मुख्यालयात उत्साहात निरोप देण्यात आला. या सहलीत विद्यार्थी बंगलोर येथील सर विश्वेश्वरय्या म्युझियम, त्रिवेंद्रमचे प्राणी संग्रहालय व मत्स्यालय तसेच थुंबा येथील रॉकेट लॉन्चिंग सेंटर व संग्रहालयाला भेट देतील. विशेषतः इस्रो सहलीची विमानाद्वारे व्यवस्था करण्याचा निर्णय विद्यार्थ्यांमध्ये उत्सुकता व स्पर्धात्मकता वाढवण्यासाठी घेण्यात आला. विद्यार्थ्यांना विमान प्रवासाचा पहिलाच अनुभव मिळत असून पालक आणि विद्यार्थ्यांनी या उपक्रमाचे भरभरून कौतुक केले आहे.
जिल्हा परिषद अहमदनगरच्या वतीने जिल्हाभरातील जिल्हा परिषद शाळेत शिकणारे इयत्ता पाचवी ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी doctor Vikram Sarabhai स्पेस सेंटर Thumba Kerala येथे भेटीचं सहलीचं नियोजन केलेलं आहे आणि या विद्यार्थ्याची निवड ही निवड चाचणीतून केली जात आहे. यासाठी तालुका स्तरावर आठ हजार आठशे सतरा विद्यार्थी प्रविष्ट झाले होते आणि त्यातून निवड करून प्रत्येक तालुक्यातून पाचवीचे पाच, सहावीचे पाच आणि सातवी आठवी या गटाचे पाच असे एकूण चौदा तालुक्यातील दोनशे दहा विद्यार्थ्यांची जिल्हास्तरीय परीक्षा या ठिकाणी आयोजित केलेली आहे. आणि या परीक्षेसाठी परीक्षेचा उद्देश यामागे असा आहे की जिल्ह्यामधील जे हुशार प्रज्ञावान विद्यार्थी त्यांचा शोध घेणे, नंतर त्यांच्यामध्ये एक वैज्ञानिक ची वैज्ञानिक जाणीव निर्माण करणे आणि त्या विद्यार्थ्यांनासुद्धा भविष्यात विज्ञानात काहीतरी करता यावं हा त्यामागचा उद्देश आहे. आणि यासाठी मार्गदर्शन आमचे जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर यांचं लाभत आहे आणि निश्चित हे विद्यार्थी भविष्यात एक वैज्ञानिक दृष्टिकोन घेऊन या ठिकाणी विकसित होतील अशी आशा बाळगूया.